नमस्कार, मी प्रमोद. आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे सण आपण साजरे करतो, जसे दिवाळी, दसरा, होळी, बैलपोळा, रंगपंचमी, त्याच्याचबरोबर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे देखील आपले एक प्रकारचे सणच आहेत. त्याच पद्धतीचा इतर धार्मिक जे सण आहेत, दसरा दिवाळीसारखाच एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा. आणि तो यंदा तीस मार्च रोजी गुढीपाडवा हा सण आपण साजरा करणार आहोत. हा सण म्हणजे चैत्र महिन्यातला पहिला दिवस आणि वसंत ऋतू फुलला म्हणजे निसर्गाचा तो सण आहे. हजारो वर्षापूर्वी आपल्या समाज हा गुढीपाडव्याचा सण साजरा करतो. त्याला मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक त्याला काही इतर काही घडामोडी झालेल्या आहेत, मी त्याच्यामध्ये काय जात नाही. मात्र हा शेतकऱ्याचा सण आहे, हजारो वर्षापासून चाललेला आहे आणि तो एक निसर्गाचा सण आहे. चैत्र महिना, वसंत ऋतूचं आगमन आहे आणि त्याच्यासाठी हा सण साजरा आपण करतो. करतो म्हणजे आपण त्या दिवशी प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कुटुंबा गुढी उभी करतो, त्या गुढीची पूजा केली जाते आणि मग त्या पुन्हा गुढीची नैवेद्य दाखवून पूजा केली जाते आणि त्या दिवशी गोडधोड, पुरणपोळीसारखे पदार्थ केले जातात. हा सण महाराष्ट्रामधला मराठी आणि कोकणी हे समाज जास्त करतो. दुसरं, गोव्याच्या बी अवतीभोवती काही हा सण साजरा केला जातो. हा व्हिडिओ तयार करण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की या गुढीपाडव्या दिवशी विधवा महिलांच्या हस्ते गुढी आपण उभी करावी आणि गुढीपाडव्याचा जो नैवेद्य तयार केला जातो तो देखील विधवा महिलांच्याच हस्ते करावा आणि तिच्या हस्ते तिची गुढीची पूजा करावी.
ह्याच्यामध्ये मी अंधश्रद्धा पसरवत नाही. माझा एक उद्देश असा आहे की पाडव्याला गुढी उभी करण्याचा मान विधवा महिलेला देऊन तिचा सन्मान करा. ती स्वतःहून म्हणणार नाही की मी करते किंवा मला करू द्या, कारण ती एक आलेल्या परंपरेच्या रूढी परंपरेनुसार ती मानसिक गुलामगिरीमध्ये गेलेली आहे. तिला वाटतं की आपण अशुभ आहोत, आपल्या नशिबामुळे नवरा मेलेला आहे, लोक आपल्याला तुच्छ समजतात. तर ही जी एक मानसिकता आहे, ही मानसिकतातून बाहेर निघणं ही आता काळाची गरज आहे. कुठल्याच विधवा महिलेने, कुठलीच विधवा महिला अशुभ नाही. तिला पांढऱ्या पायाची, पांढऱ्या कपाळाची किंवा तिला अन्य काही रंडकी बोटकी म्हणणं हा कायद्याने गुन्हा आहे. तिला जगण्याचं स्वातंत्र्य आहे. पुनर्विवाह करण्याची इच्छा असेल तर पुनर्विवाह करायची कायद्याने तिला मान्यता आहे. मग अशा प्रत्येक सणादिवशी तिला आपण स्वतःहून म्हटलं पाहिजे की तू आज गुढी उभी कर, पूजा पूजा कर. हे आपल्या सर्वांचं, समाजातल्या लोकांचं एक कर्तव्य आहे. आणि म्हणून मी ह्या व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना विनंती करतो की आपल्या गावातील प्रत्येक विधवा महिलेला गु महिलेच्या हस्ते गुढीपाडव्याची उभारणी आणि पूजा करण्याची संधी द्यावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि दुसरं, तुम्ही हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्रामधल्या सगळ्या गावातल्या सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.